तर नमस्कार पब्लिक, आपला ब्लॉगिंगचा डे 2. आपण सकाळी सकाळी 10लाच उठलो होतो आज. 10ला उठून डायरेक्ट बलडोर बाय यांना पाणी दिलं, ते रोजन चालू आहे त्यांना. आपलं गाव नमस्कार पब्लिक, आपली आंघोळ बिंघोळ झालेली आहे एकदम कडक. बैलाला चारा टाकायचा मस्तपैकी. आपलं ऊस पाहून कसं आहे. काल तिकडं आपण बांधले होते, तिकडं आज बांधील नाही. मस्त ऊस बीस टाकू आपण कडकमध्ये बैलाला. पहा ऊस खाली पूर्ण उपळले रान. ऊस बीस टाकतो मित्रांनो. नमस्कार पब्लिक, आपण ऊस टाकला होता आणि मस्त तिची खाली बसलो होतो गार सावलीत.
जय पब्लिक मित्रांनो, आजचा हा ब्लॉगची एंडिंग करूया. आता फुल ब्लॉग उद्या येणार आहे आपल्या चॅनलवर, नक्की बघा. आणि पहिल्याच दिवशी 3 सबस्क्राईब आपले झालेले आहे, धन्यवाद त्यांच्या त्यांना. 30 दिवसात 100.